मनाविरुद्ध झालेले लग्न भाग 5. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. तेजू गेल्यानंतर विक्रांत पटापट टिफिन खाऊन घेतो. खाता खाता बोलतो, किती चव आहे हिच्या हाताला, किती टेस्टी बनवली आहे भाजी. त्याला खूप आवडते. तो चाटून पुसून टिफिन खातो आणि तोही कामाला निघून जातो. 2-3 दिवस असेच निघून जातात. आज विक्रांत तयार होऊनच लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर बसलेला असतो. तेजू काय करत आहे ते विक्रांत दुरूनच चोरून चोरून पाहत असतो. तेजू आता घराबाहेर पडते. विक्रांतला आज काहीही करून ती काय काम करते ते शोधायचं होतं. तो लगेचच तिच्या पाठी तिच्या मागोमाग निघतो. तेजू टॅक्सी पकडते. विक्रांत लगेचच त्याच्या कारने तिच्या टॅक्सीला फॉलो करू लागतो. टॅक्सी बँक बाहेर काही अंतरावर थांबते. विक्रांत कारमध्ये बसूनच तेजूला पाहत असतो. त्याला ती बँकमध्ये जाताना दिसते. तो मनातच, बँकेत तिचे काहीतरी काम असेल म्हणून गेली असेल. ती बँकेतून परत येईल त्याची वाट पाहत तो कारमध्येच बसून राहतो. खूप वेळ तो वाट पाहत कारमध्ये बसून होता, पण तेजू बाहेर येत नव्हती. मग शेवटी तोच कंटाळून आत बँकेत जातो. सर्वत्र नजर फिरवतो पण ती त्याला कुठेच दिसत नाही. तेजूच्या नादात त्याला उशीर झालेला असतो म्हणून तो पटकन त्याच्या केबिनमध्ये जाऊन कामाला लागतो. पण मनात असते, ही गेली कुठे? मी केव्हापासून ती बाहेर येईल याची वाट पाहत होतो, पण ती काही मला बाहेर येताना दिसलीच नाही. जाऊ देत, गेली असेल पटकन निघून. पण अशी कशी ती माझ्या नजरेतून सुटेल? माझ्या नजरेतून कधी काही सुटत नाही. हिला कळलं तर नसेल मी तिच्या टॅक्सीला फॉलो करतोय ते? नाही नसेल, तिला काय कळणार आहे फॉलो वगैरे, गावठी आहे ती. जाऊ देत, मला काम आहे भरपूर. उद्या पाहतो परत असं बोलून तो पुन्हा कामाला लागतो.
आजच दुपारी बँकेत सर्व स्टाफची एकत्र मीटिंग असते. तेव्हा तेजूही त्या मीटिंगसाठी हजर असते आणि ती बरोबर विक्रांतच्या पुढेच चेअरवर बसलेली असते. विक्रांत मीटिंगला तिच्या नंतर येतो. तो बरोबर मागच्या चेअरवर बसलेला असतो. त्याला पटकन क्लिक होत नाही तिला पाहून, कारण तो तिला पाठीमागून पाहत असतो. पण त्याच्या मनात चालू असतं, हिला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. न्यू जॉईनिंग कोण आहेत? पुढे येऊन या पेपरवर साईन करा, असे त्याच्या स्टाफमधूनच एकजण विचारतो. कोणत्यातरी पेपरवर तिची साईन हवी असते. तेव्हा तेजू, सर मी बोलते. तेजू साईन करायला उठून पुढे जाते. ती साईन करत असते आणि इकडे विक्रांत तिला पाहून फ्लॅट होतो. तो तिला पाहतच राहतो. तेजश्री आणि बँकेत कामाला? तो चाटच पडतो. मी तर हिला गावठी गावंढळ समजत होतो आणि ही तर बँकेत जॉबला लागली आहे. म्हणजे ही एज्युकेटेड आहे आणि सुंदरही आहे. मग तुला ही का आवडत नाही विक्रांत? तो स्वतःलाच विचारतो. विक्रांत, तू विश्वास ठेवायला हवा होता डॅडवर. तुला असं वाटलंच कसं? तुझे डॅड तुला गावठी गावंढळ न शिकलेली मुलगी बायको म्हणून करून देतील? तू डॅडवर अविश्वास दाखवलास, त्यांना किती वाईट वाटले असेल. आणि तुला कोणी अधिकार दिला या मुलीच्या आयुष्याशी खेळण्याचा? तुला लग्न करायचे नव्हते तर तू लग्नासाठी तयार व्हायलाच नाही पाहिजे होतं. तेवढ्यात कोणीतरी विक्रांतला आवाज देतं. तोही भानावर येऊन मीटिंगमध्ये लक्ष देतो. संध्याकाळी बँकेतून सुटल्यावर तो त्याच्या कारमधून तेजू बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तेजूही बाहेर येते. तिला पाहून किती सुंदर आहे ही आणि मी जॉब करतो त्याच बँकेत तेजू जॉब करते. किती चांगले आहे, मी लकी आहे. आता त्याला तो तेजूबरोबर कसं वागला ते आठवून त्याला स्वतःचीच लाज वाटू लागते.
मी किती चुकीचा वागलो तेजूसोबत, तो मनात स्वतःशीच बोलत असतो. त्याला क्षणभर वाटलं तेजूला कारमध्ये घ्यावं, पण आता त्याला हिंमतच होत नव्हती तिला कारमध्ये बोलवण्याची, कारण लाज वाटत होती त्याला त्याचीच. कोणत्या तोंडाने तो तिला आवाज देणार होता? तो मनातच बोलतो, कसा आवाज देऊ मी तेजूला? आतापर्यंत मी कसा वागलो तिच्याबरोबर? तिचं मन खूप दुखावलं आहे मी. मला तिचं मन जिंकावं लागेल पहिलं. तिच्या मनात विश्वास निर्माण करायला हवाय मला पहिला. नंतरच माझ्यात हिंमत येईल तिला आवाज द्यायची. तो तेजूकडे पाहत कारमध्ये बसून होता. तेजू टॅक्सी पकडते, त्यानंतर तो टॅक्सी मागून जाऊ लागतो. तेजू टॅक्सीतून उतरल्यानंतर विक्रांत कार पार्किंगला लावून तेजू मागे घरी जातो. त्याच्या वागण्याचा त्याला पश्चाताप होत होता. मी खूप चुकलो, चुकीचं वागलो तेजूसोबत. आता मलाच काहीतरी करायला हवं तिचा विश्वास जिंकण्यासाठी. किती दुखावलं मी तिला. काय विचार करत असेल ती माझ्याबद्दल? एकही शब्द मी आतापर्यंत बोललो नाही तिच्यात. बोलणं तर दूरच, मी तोंडही पाहत नाही तिचे. तिला किती वाईट वाटत असेल की मी तिचं तोंड पाहत नाही ते. तिला बायको म्हणून मी तिला ॲक्सेप्ट केलं नाही ते. तरी ती बिचारी माहेरी न जाता माझ्या मॉम डॅडसोबत राहिली आणि किती छान बॉन्डिंग होतं त्यांच्यात. किती रिस्पेक्ट करत होती ती मॉम डॅडचा. म्हणजे संस्कारी असेल ती. ही संस्कारी आहे, एज्युकेटेड आहे, सुंदर आहे आणि मोठ्यांचा आदर करणारी आहे. विक्रांत स्वतःलाच विचारतो, तुझ्या बायकोकडून काय अपेक्षा होत्या? ह्याच तर होत्या ना? त्याला आता तेजू आवडू लागते, पण त्याचा इगो त्याला डायरेक्ट जाऊन तिला सांगू देत नव्हता की तू मला आवडलीस ते. तो इगो आडवा येत होता. विक्रांत कधी सांगेन तेजूला की तू मला आवडू लागली आहेस ते? पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.